बातम्यांमध्ये आपण ऐकतो की भारत जपानला ओलांडून जगाची चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपण तिसऱ्या क्रमांकावरही पोहोचू. हे ऐकून आपल्याला अभिमानही वाटते. मात्र एक प्रश्न मनामध्ये निर्माण होते आणि तो म्हणजे भारत इतका श्रीमंत देश असूनही सर्वसामान्यांच्या खिशात पैसे का नाही आणि जगाच्या चौथ्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेमध्ये गरिबी आणि बेरोजगारीमुळे सर्वसामान्य माणूस का रडतोय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात MM News. याचं पहिलं कारण सांगितलं जातं लोकसंख्या. समजा एखाद्या घराचं उत्पन्न 10,000 रुपये आणि त्या घरामध्ये एकूण 5 व्यक्ती आहेत. आपण जेव्हा वाटणीचा विचार करू तेव्हा प्रत्येक व्यक्तीला 2-2 हजार रुपये वाटणीला येणार आणि समजा ह्याच घरामध्ये 50 व्यक्ती असली असते तर प्रत्येकाच्या वाटणीला फक्त 200-200 रुपये आलेले असते. आणि भारताच्या संदर्भातही हेच आहे. आपला GDP खूप मोठा आहे पण आपणही 140 कोटी आहोत. जेव्हा आपण पर कॅपिटा इन्कमचा विचार करतो, जेव्हा आपण PCI दरडोई उत्पन्नाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भारताचा क्रमांक 140व्या क्रमांकाकडे फेकला जातो. म्हणजेच देशाचे एकूण उत्पन्न खूप मोठे आहे पण त्यामध्ये हात वाटून घेणाऱ्यांची संख्या त्यापेक्षाही जास्त आहे. त्यानंतर दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा कारण सांगितला जातो तो म्हणजे असमानता. एका रिपोर्टच्या नुसार भारतातील 100% संपत्तीपैकी 70% संपत्ती ही भारताच्या फक्त 10% लोकांकडे आहे. भारताच्या GDP मध्ये वाढ होतोय पण त्याचा सर्वाधिक फायदा हा खाजगी कंपन्यांना आणि श्रीमंत लोकांना होतोय. तळागाळातील शेतकरी, तळागाळातील गरिबांना याचा सर्वाधिक नफा होताना दिसू येत नाही. यालाच केस शेप रिकव्हरी असे म्हणतात, ज्यामध्ये काही लोक खूप श्रीमंत होत जातात तर काही लोक खूप गरीब होत जातात. भारतातील निम्म लोक हे आजही शेतीवर अवलंबून आहेत आणि असं असलं तरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे देशाच्या एकूण उत्पन्नामध्ये म्हणजे GDP मध्ये शेतीचा वाटा हा फक्त 15 ते 16% आहे. म्हणजेच 50% लोक मिळून फक्त 16% कमाई करतात. दुसरीकडे 90% लोक हे असंघटित क्षेत्रामध्ये काम करतात, जिथे नाहीतर कामाची शाश्वती आहे नाहीतर पेन्शन. यामुळे देशाच्या GDP मध्ये वाढ होत असली तरी देशाच्या सुरक्षिततेमध्ये वाढ झालेली नाही आहे. थोडक्यात सांगायचे तर भारत हा देश श्रीमंत देश नक्कीच आहे पण श्रीमंत लोकांचा देश बनलेला नाही आहे. ह्या देशाचे हे चित्र बदलवण्यासाठी आपल्याला आणि ह्या देशाला दर्जेदार शिक्षण, दर्जेदार आरोग्य आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील रोजगाराकडे जास्त भर द्यावा लागेल. आज मी इथेच थांबतो. पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या टॉपिक सोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.